आय एवढाच रू आहे काय ग? हा, त्या मावशीच्या जाऊन घेऊन ये बरं, जाय. उद्या वाती लई लागतात बरं. काय ग, अक्षय माकडाला तोंड करून करत बसतोस, काय करता ग त्या मोबाईल मध्ये? पोरीचं तर कुठं ध्यान आहे, तू एका ज्ञानात माती पडली का? अगं उद्यापासून श्रावण महिना सुरू व्हायला की मस्त पूजाला बस जरा, असं अक्कल तर येईल जराशी. आणि त्या बेलवाल्याला सांगलीस की 1 लाख बेलाचे पानं व्हायचे बरं मला. तू ध्यान कुठं राहते? अगं 100दा म्हणलो तुला, या मांजराला आहे ना बाथरूम मध्ये हगवायचं शिकवा, नुसतं घरानं वास सोडलाय, हगले काय की.
दादा गटारी अमावस्या आहे म्हणून दारू पिऊन आलाय.
दादा मुतळा पिऊन आलाय काय? त्याची दाक टंगडच तोडतो. अरे असं वागू नको र, दाढी डोसकी कर. आता उद्यापासून कराय ना काय ना काय. तू या इथल्या आणि इथल्या येण्या घालू काय एक महिना वाढील्या ना. ते दाढी बघ केवढी केली, स्टाईल होय म्हणा. अरे उवा होतील त्याच्यात, पिस्सा वशील. आत्ताच्या आता जाऊन ते दाढी डोसकी करून आला असतं बरं, नाही तर मैया इतकं वाईट कोणीच नाही बघ. हा, घरी सगळे माळकरी आहेत, तू कवापासून चिकन मटन खायला शिकलास? तुला 100दा सांगतो, त्या गलीतल्या शुभ्या संग राहू नको ना. आज चिकन खायला, दारू पियाला, उद्या गांजा फुकशील, आम्हाला घराच्या बाहेर काढशील भोड्या. उद्यापासून सकाळी लवकर उठून गंगाला जाऊन महादेवाला जर पाणी घातला नाहीस तर बघ तुला गंगातच बुडीत होत्या. अशानं पाप तर कमी होतील तू. या कार्ट्याला म्हणायचं होतं, हे कार्टी कोणती धड आहे? अक्षय त्या मोबाईल मध्ये अशी काय करत राहते की. अगं जरा देवाची पूजा बीजा कर, चांगला महिना सुरू झालाय, पोरग चांगलं भेटते पूजा केल्यानं. दोघे जरा बापाकडून शिकार, तुझ्या बापाला सुपारीच्या खांडाचं व्यसन नाही.
आई, आई, बाबा झुलत यायलेत.